शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हा उपप्रमुख कृष्ण चंद्रसिंह राणा यांच्या वाढदिवसानिमित्त हरिनामाचा गजर करून साजरा करण्यात आला. शिवसेना संपर्क कार्यालय अक्कलकुवा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी SHREEJI NEWS 24 चॅनलचे संपादक चंद्रकांत चव्हाण यांचा देखील वाढदिवस 5 ऑगस्ट रोजी असल्याने कृष्णचंद्रसिंह राणा व संपादक चंद्रकांत चव्हाण यांचा वाढदिवस संयुक्त साजरा करण्यात आला. यावेळी हरेकृष्ण प्रचारक केंद्र गुजरात राज्य मोरांबा या ठिकाणी असलेले श्रीकृष्णाचे भक्तगण उपस्थित होऊन जन्मदिवस साजरा करताना हरिनामाचा गजर हा करण्यात आलेला होता. यावेळी शिवसेनेचे पवन राणा, जितेंद्र चव्हाण, लालसिंह राणा, सुधांशू परदेशी, रवींद्र बनिया, अनिकेत बनिया, विपुल शिंपी आदी उपस्थित होते. यावेळी हरेकृष्ण प्रचार केंद्र मोरांबा येथील गोवर्धनजी दास, विनयदास, देवकीदास, रासविलासदास, रमेशदास, गौतमदास, दिलीपदास, हरपालदास उपस्थित होते. या प्रसंगी हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या गजराने वाढदिवस साजरा करत उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
Krishna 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 Hare Hare.
रासविलासभाई हे पदार्थ
Hare Krishna Hare Hare Krishna Hare Hare Ram Hare Ram Ram Hare Krishna Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Krishna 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 Hare Hare.